आज हिंदू धर्मातील अतिशय पवित्र असा दिवस गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपल्या बहुजन समाजाला अभिप्रेत असलेले मातंग समाजातील एक नेतृत्व उद्योजक आदरणीय अनिलदादा गायकवाड यांच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी आदरणीय टिपेसाहेब कांबळे असतील, रामदासजी कांबळे असतील, त्यावेळेस राजूभाऊ आवळे असतील, आद्य क्रांतिगुरू लहुजीवस्ताद साळवे प्रबोधन पर्वाचे अध्यक्ष बाबूजी पाटोळे असतील, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव पर्वाचे अध्यक्ष नितीनजी घोलप असतील, त्याचबरोबर आदरणीय वसंतराव वावरे असतील, या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण सकल मातंग समाजाच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून या नवीन वर्षाची सुरुवात या ठिकाणी मोठ्या आनंदाने केलेली आहे. या निमित्तानं आपण बाबूदादा आणि नितीनदादा एक आपल्या समाजाच्या हिताचा एक संकल्प करूयात. आपल्या या शहरामध्ये असं म्हणतात जवळपास 70 ते 80 हजार समाज बांधव आहे. आपण त्या समाजाची नोंदणी करण्यासाठी आजपासून आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. आपण सर्वजण मिळून एकत्र येऊन आपल्या समाजाची आपण नोंदणी करणं फार गरजेचं आहे. या निमित्ताने मी सर्व समाज बांधवांना देखील आवाहन करतो की आपण स्वतःहून पुढे येऊन आपल्या समाजाची नोंदणी करणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
लहुजी. पण हार घातला.